आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. hingoli येथील राष्ट्रीय संत भगवान बाबा उद्यान NTC hingoli इथं आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या स्थानिक निधी तसेच जिल्हा नियोजनमधून 1 कोटी स्थानिक निधीतून 80 लक्ष विकास कामे व श्री संत भगवान बाबा यांच्या मंदिराचा भूमिपूजन व उद्घाटनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार गजाननराव घुगे होते. उद्घाटक आमदार तानाजीराव मुटकुळे, प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BD Bangar, Bharatiya Janata पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, भाजपाचे नेते आयोजक नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, संत भगवान बाबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मेजर पंढरीनाथ घुगे, एकनाथराव कुटे, प्रकाश बांगर, विश्वासराव बांगर, विश्वनाथ घुगे, ॲडव्होकेट के के शिंदे, नारायणराव खेडकर, प्राध्यापक दुर्गादास साखळे, गोवर्धन वीरकुवर आदी मान्यवर या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येने विकासप्रिय नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक करताना बाबाराव बांगर म्हणाले की उद्यानाच्या निधीतून विकासाबरोबर राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे भव्य मंदिर लोकवर्गणीतून उभारणार आहे. सर्व कामाचा दर्जा हा अतिउत्तम राहील. जिल्हाध्यक्ष BD Bangar यांनी उद्यान विकास करत असताना सर्व तांत्रिक गोष्टी पाहून भगवान बाबा भव्य दिव्य मंदिर उभारत असताना विकास कामासोबत उद्यानातील प्रत्येक गोष्ट हा या समाजाच्या आस्थेशी जोडलेला असल्यामुळे कायदा आणि चौकट यांच्या सगळ्या गोष्टी पालन करून त्या ठिकाणी विकास कामं होतील असा आशावाद व्यक्त केला. hingoli विधानसभेचे आमदार सन्माननीय तानाजीराव मुटकुळे यांनी विकास कामासाठी लागणारा निधी कमी पडू दिला जाणार नाही, तसेच लोकवर्गणीतून होणाऱ्या भव्य मंदिरांसाठी शुभारंभ करता वर्गणी देय कार्यक्रमाचं उद्घाटन केले. माजी आमदार गजाननराव घुगे यांनी अध्यक्ष समारोप केला. मंदिर तांत्रिकदृष्ट्या योग्य होण्यासाठी सहकार्य करण्याचं अभिवचन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेजर पंढरीनाथ घुगे यांनी तर आभार प्रदर्शन संजय बांगर यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, शहर अध्यक्ष कैलास काबरा, प्रशांत सोनी, संतोष टेकाळे, शिवाजी घुगे, राज तांदळे, आशिष जयस्वाल, श्रीरंग राठोड, भगवान शामराव जगताप, अभियंता नाईक, संत भगवान बाबा प्रतिष्ठानचे संजय बांगर, सुधीर वाघ, विशाल मानकरी, बाळू बांगर, नाना बांगर, ॲडव्होकेट बापूराव बांगर, राजू पाटील, विश्वनाथ दराडे, कैलास बांगर, राज तांदळे, सचिन बांगर, सुनील बांगर, राज बांगर, गोपाल बांगर, गजानन बांगर, रवी गुट्टे, रोहन बांगर, साईनाथ बांगर व राष्ट्रीय संत भगवान बाबा प्रतिष्ठान सर्व सभासद व NTC भागातील सर्व समाजातील सर्व समाज बांधव, विविध पक्षाचे नेते व वंजारवाडा NTC hingoli शहरातील सर्व सुज्ञ नागरिक उपस्थित होते.